आपण पाहत आहात STAR ONE Marathi, जाणीव समाज मनाची.
मिरज तालुक्यातील खटाव येथे विविध विकास कामाचा उद्घाटन सोहळा महाराष्ट्र राज्याचे कामगार मंत्री तथा पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांच्या हस्ते संपन्न झाला. यावेळी बोलताना सुरेशभाऊ खाडे म्हणाले की, पूर्वीचं खटाव आणि आत्ताचं खटाव यामध्ये खूप बदल झाला आहे. अगदी ग्रामपंचायत इमारतही सुस्थितीत नव्हती. आजपर्यंत तुम्ही मला 3 वेळा आमदार केलं, 2 वेळा मंत्री केलं, पालकमंत्री केलं, कामगार मंत्री केलं, हे सर्व तुमच्या आशीर्वादाने झालं. राहिलेली कामं पूर्ण करायची आहेत, ही पुढेही तुमच्या आशीर्वादाने घडणार असल्याचे त्यांनी सांगितले. सध्या गावामध्ये आतापर्यंत 64 कोटींचा निधी देण्यात आला आहे. गावातील रस्ते, पिण्याचे पाणी, कॅनॉल यासारखे बहुतांशी कामे मार्गी लागली आहेत. पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांच्या हस्ते अनेक विकास कामांचे भूमिपूजन व उद्घाटन सोहळा संपन्न झाला. खटाव ते हनुमापुरे वस्ती रस्ता, खटाव ते पाटील वस्ती रस्ता, खटाव ते आरग रस्ता यासह अन्य कामांचे उद्घाटन यावेळी करण्यात आलं. याचबरोबर खटाव गावचे वैशिष्ट्य व प्राचीन आख्यायिका व वारसा लाभलेले सोमेश्वर मंदिरासाठी तब्बल 5 कोटी रुपयांचा निधी मिळाला. यावेळी पुढे बोलताना खाडे म्हणाले की, खटावात चेअरमन व सरपंच ही जोडगोळी आमच्या सोबत आली व कोणत्याही अपेक्षेशिवाय काम करणार असल्याचे त्यांनी सांगितलं. त्या दोघांनी जिल्हा निवडणुकीत आपली ताकद दाखवली, प्रामाणिक काम दाखवलं. त्यानंतर गावचा विकास असा झपाट्याने झाला. त्यावेळी गावामध्ये अनेक कामांचे उद्घाटन संपन्न झाले. मोठ्या प्रमाणात निधी मिळाल्याने गावामधून पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे व सरपंच रावसाहेब बेडगे यांचे कौतुक होत आहे. या मंदिरास इतक्या मोठ्या प्रमाणात निधी मिळाल्याने संपूर्ण गाव आता पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांच्या पाठीशी ठाम आहे. त्यामुळे येणारे विधानसभा निवडणुकीत सुरेशभाऊ खाडे यांना मोठे मताधिक्य खटावमधून मिळेल असा विश्वास यावेळी रावसाहेब बेडगे यांनी व्यक्त केला. यावेळी मिरज विधानसभा क्षेत्रप्रमुख काकासाहेब धामणे, सलगरेचे माजी सरपंच तानाजी पाटील, सलगरेचे ग्रामपंचायत सदस्य विजय पाटील, अनिल आमटवणे, खटावचे सरपंच रावसाहेब बेडगे, उपसरपंच वन्नाप्पा वनांवर, लिंगनूरचे सरपंच मारुती पाटील, खटाव विकास सोसायटीचे चेअरमन बाळासाहेब वनांवर, जांडराववाडीचे सरपंच अंकुश कुंडले, संदीप पाटील आदी मान्यवर उपस्थित होते.
त्यावेळेला ही गोड गोळी आमच्याकडे आली, त्यावेळेला चेअरमन आणि सरपंच त्यावेळेला मला सांगितलं की भाऊ, आता आम्ही काय करायचं, आम्ही तुमच्याबरोबर काम करायची आमची इच्छा आहे आणि बिगर कंडिशनचं आम्ही तुमच्याबरोबर येतो आम्ही. आणि आमचा ग्रुप सगळा घेऊन मागल्या जिल्हा परिषदला हे लोक आमच्याकडे आले आणि त्यानंतर जिल्हा परिषदेचं त्यांनी काम केलं, आपली ताकद दाखवली, आपला प्रामाणिकपणा दाखवला आणि आम्ही यांना सगळ्यांना पगार केला. तेव्हापासून मला सांगायला खूप आनंद वाटतो सगळ्या जनतेला तेव्हापासून ह्या कवठाचा विकास चालू झाला. ह्या विकासाला जवळजवळ मी 64 कोटी रुपये दिलेले आपल्या गावाला, 64 कोटी रुपये. त्यामध्ये गावचे काम असतील, रस्ते असतील, ग्रामपंचायत असतील, दवाखाने असतील, आणखी सभापट सभा चांगलं देखणं दिसावं, व्यवस्थित दिसावं. याचा तुमची समजूत काय होती? आमचं शेवटचं गाव आहे आणि शेवटचं गाव असल्यानंतर कोण आमच्यावर लक्ष देत नाहीये. पण सरपंच साहेब, चेअरमन साहेब, मी तुम्हाला सांगतो, माझी काम करण्याची पद्धत अशी आहे, मी शेवटच्या गावापासून सुरुवात करतो आणि शेवटच्या गावाची सुरुवात करत मी शहरामध्ये जातो. त्यामुळे ह्या स्कीम चालू केलेल्या आहेत, ह्या स्कीम कायमस्वरूपी चालू राहणार आहे. पण हे कधी साध्य होते? जर आपलं शासन परत आलं तरच साध्य होणार. जर आपलं शासन आलं नाही आणि दुसरं शासन आलं तर मी तुम्हाला सांगतो, ह्या स्कीमा बंद पडणार, पैसा कमी पडणार नाही. पण आता एक गोष्ट आहे की जसं सीझन चालू झाला तसा आता आमचा पण सीझन चालू झाला आहे. त्यामुळे आम्ही पण आता आचारसंहिता, निवडणुका आणि निवडणुकीनंतर पुन्हा मग राज्य आणि पुन्हा विकास असं होणार आहे. त्यामुळं आपण लक्षात ठेवा की ह्या निवडणुकीला पण आता नेते मंडळी देते ना आश्वासन मला, नव नेते मंडळी आश्वासन देत आहेत, भाऊ 80% 90% मतदान होणार आहे, पण हे सगळं तुमच्या हातात आहे. कारण तुम्ही मतदान देणं काळाची गरज. आजपर्यंत 3 वेळा तुम्ही मला आमदार केलं, 2 वेळा मंत्री केलं, तर जिल्ह्याचा पालकमंत्री केलं, कामगार मंत्री केलं, हे सगळं तुमच्या आशीर्वादानं, भगवंताच्या आशीर्वादानं झालं.
मी लोकनियुक्त सरपंच रावसाहेब मल्लाप्पा बेडगे, खटाव. खटावला सुरेशभाऊ खाडे यांनी आतापर्यंत 64 कोटीचा निधी दिलेला आहे आणि खटावातील रस्त्याचे, पिण्याच्या पाण्याचे, परत किनलचे, त्यानंतर सर्वात मोठं म्हणजे 400 वर्षे जुना सोमेश्वर मंदिराला भाऊनी 5 कोटी रुपये निधी खटाव गावासाठी दिले. खटाव गाव 90% सुरेशभाऊ खाडे यांच्या पाठीशी आहे आणि सुरेशभाऊला मोठं मताधिक्य आम्ही खटावातनं देणार आहे. आणि खटावमध्ये म्हणजे सोमेश्वरवर पूर्ण गावच्या लोकांची श्रद्धा आहे. खटाव गावात 5 कोटी निधी दिल्या, सोमेश्वर मंदिराला निधी दिल्यामुळं विकासाला बोटावर मोजण्या इतके विरोध करणारे काही लोक सोडून संपूर्ण गाव हे भाऊच्या पाठीशी आहे आणि भाऊला मोठं मताधिक्य खटाव गावात मिळणार आहे.